Audio Jungle.
India T V nine news Maharashtra.
सोलापुरात दोन दिवस रेड अलर्ट जारी करण्यात आला होता. त्याप्रमाणे मागील दोन दिवस रात्रीच्या सुमारास आणि दिवसभर पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. या पावसामुळे आता पुन्हा सर्वत्र पाणीच पाणी पाहायला मिळत आहे. हिप्परगा तलावातून पुन्हा सांडवा सुटल्याने आदीला नदी दुथडी भरून वाहत आहे. त्यामुळे पुन्हा शहरात पाणी घुसण्याची शक्यता निर्माण झाली आहे. शनिवारी रात्री झालेल्या पावसामुळे मंगळवेढा रोडवरील शहरालगत असलेल्या देगावमध्ये ओढ्याला पूर आल्याने ते पाणी लोकवस्तीमध्ये घुसले आहे. सध्या देगावमध्ये गुडघाभर पाण्यात लोकांचे घर पाहायला मिळत आहे. या भागाचे लोकप्रतिनिधी शिवसेना नेते गणेश वानकर यांनी परिस्थितीची पाहणी करत महानगरपालिकेला मदतीसाठी पाचारण केले आहे. त्यांनी सोशल मीडियावर हे सर्व व्हिडिओ टाकले आहेत.